नमस्कार, आज 16 मार्च 2024, आजपासूनचा हवामान अंदाज बघू पुढील. आज जवळपास जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की मराठवाड्यात लातूर, बीडचा पूर्व भाग, नांदेड, हिंगोली, परभणी, विदर्भात अकोला आणि बुलढाणा सोडून बाकी सर्व ठिकाणी ढगाळ वातावरण राहील आणि आपल्याला चंद्रपूर, यवतमाळच्या काही भागात तसेच नांदेडमध्ये आणि लातूरच्या काही भागात पाऊस पाहायला मिळेल. म्हणजे जी <clears throat> Telangana boundary आहे या भागात आपल्याला जसं की देगलूर, औरदा, बिदर, त्यानंतर बिलोली, धर्माबाद, नांदेड, <clears throat> Mukhed या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. आता विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, त्यानंतर चंद्रपूरचा काही भाग, नागपूरच्या पूर्व भागातही थोडाफार पाऊस होऊ शकतो आणि भंडाऱ्यातही पाऊस आज होऊ शकतो, परंतु पावसाचं प्रमाण हे अत्यंत कमी राहील, फार जास्त स्वरूपाचा हा पाऊस राहणार नाही. त्यानंतर 17 तारीख, 17 तारखेला विदर्भात अमरावती जिल्ह्यात, वर्धा जिल्ह्यात, वाशिम जिल्ह्याचा जो मूर्तिजापूर, कारंजा हा जो भाग आहे, यवतमाळ जिल्ह्यात बाबुळगाव, दारव्हा, दिग्रस, यवतमाळ या भागात पावसाची दाट शक्यता आहे. उमरखेड, महागाव <clears throat> या भागातही पाऊस होऊ शकतो. तसेच नेर, आर्णी या भागातही यवतमाळचा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर अमरावती जिल्हा बघा, अमरावती जिल्ह्यात सर्वदूर म्हणजे सर्वत्र अमरावती जिल्हा पूर्ण पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच वर्धा जिल्ह्यात सेलू, वर्धा, त्यानंतर <clears throat> Wardha जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आता अकोला जिल्ह्याचा जो पूर्व भाग आहे, अकोला जिल्ह्याच्या पूर्व भागात पाऊस राहील. बुलढाणा जिल्ह्यात हा पाऊस होणार नाही, ठीक आहे. त्यानंतर 17 तारखेलाच हा स्प्रेड वाढून यवतमाळ जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी, तसं तर मी आधीच सांगितलं, परंतु त्यानंतर नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, <clears throat> Bhandara, Gadchiroli या भागातही 17 तारखेला आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. 17 तारखेला मराठवाड्यात कुठं पाऊस राहील तर मराठवाड्यात नांदेड जिल्हा, त्यानंतर परभणी जिल्ह्याचा जो गंगाखेड वगैरे पाथरी हा जो भाग आहे या भागात शक्यता आहे, ठीक आहे. हां, परभणीमध्ये सुद्धा आपल्याला गंगाखेड, परभणी या भागात, सेलूमध्ये सुद्धा हलक्या सरी अशी एकंदरीत आपल्याला वातावरण 17 तारखेच्या रात्री किंवा 18 तारखेच्या सुरुवातीला म्हणजे 17 तारखेच्या रात्री आपल्याला ते वातावरण दिसत आहे. <clears throat> 18 तारखेला विदर्भात जास्त ॲक्टिव्हिटी आहे, <clears throat> जसं की चंद्रपूर, नंतर यवतमाळ, वर्धा, अमरावती जिल्ह्याचा बराचसा भाग, यातही विदर्भातील बुलढाणा, अकोला पाऊस आपल्याला फार जास्त नाही. नागपूर, गोंदिया, त्यानंतर भंडारा, गडचिरोली, वर्धा इथे आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. आज ढगाळ वातावरण मध्य महाराष्ट्र काही प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. व्यतिरिक्त प्रश्न येतात की कमेंटमध्ये की नाशिकचं काय, हे नाशिकमध्ये पाऊस नाही म्हणूनच आपण नाशिकमध्ये सांगत नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर 19 तारखेला जर आपण पाहायला गेलो तर 19 तारखेला आपल्याला पश्चिमेकडचा स्प्रेड कमी होताना दिसेल आणि पूर्वेकडे म्हणजे पूर्व विदर्भात आपल्याला पाऊस वाढताना दिसेल. म्हणजे जसं की नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागात पाऊस वाढेल, म्हणजे पाऊस जास्त आहे या भागात 19 तारखेला, असं आपल्याला चित्र सॅटेलाईटनुसार दिसत आहे. तसेच यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस राहणार, वाशिमच्या काही भागात पाऊस राहू शकतो, वर्धा, अमरावतीचा जो पूर्व भाग आहे या भागातही पाऊस राहील. ठीक आहे. त्यानंतर 19 तारखेला मराठवाडा, मध्य महाराष्ट्र काय, तर मराठवाड्यात ढगाळ वातावरणसुद्धा फार कमी प्रमाणात राहील आणि मराठवाड्यात ह्या वेळेस पाऊस नाही. परंतु गोष्ट लक्षात घेण्याजोगी आहे की नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा उत्तर भाग, चंद्रपूरचा उत्तर भाग, यवतमाळचा बराचसा भाग म्हणजे करंजी, उमरी, पांढरकवडा, घाटंजी, यवतमाळ, बाभुळगाव या भागात जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकते. ठीक आहे, राळेगाव वगैरे. तर हे 19 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज होता. 20 तारखेपासून ह्या ॲक्टिव्हिटी कमी होईल, परंतु 20 तारखेला विदर्भात, पूर्व विदर्भात पाऊस आहे. ठीक आहे. बाकी ठिकाणी सध्या तरी आपल्याला सॅटेलाईट इमेजनुसार पाऊस दिसत नाही आहे, परंतु त्यानंतर मग पुढं वातावरण स्वच्छ होईल. परंतु पुढील सिस्टम म्हणजे आता हे प्री मान्सून सीझन सुरू झालेलं आहे आणि ह्याच वेळेस आता हा महिना संपला की एप्रिल महिन्यात <clears throat> आपल्याला बंगालच्या उपसागरात काही ॲक्टिव्हिटी दिसायला पाहिजे, जेणेकरून आपण आता मान्सून 2024चे निकष बांधायला सुरुवात करू की मान्सून 2024 कसा राहील. ठीक आहे. मान्सून 2024चे आत्तापर्यंत जे हवामान अंदाज जे येत आहे किंवा तुम्ही जे घेत आहे कुठून, तर दरवर्षी घेता, पण ते किती सत्यात उतरते हे आपल्याला माहिती आहे, कारण आपली पेरणीसुद्धा जमली पाहिजे, तिथूनच आपली सुरुवात होत असते. एकदा जर का आपली पेरणी हुकली तर शेतीचं पूर्ण नियोजन खोळंबलं, म्हणजे तो पूर्ण सीझन आपल्या हातून निघून जातो. म्हणून फार घाई करून हवामान अंदाज देणेसुद्धा बरोबर नाही आणि फार घाई करून शेतकऱ्यांनी पेरणेसुद्धा बरोबर नाही. तर आपण मे महिन्याच्या सुरुवातीलाच किंवा एखादा हवामान अंदाज मी त्याआधीच मान्सूनचा देणार, परंतु आपण जो मे 15ला हवामान अंदाज देत असतो त्यानुसारच नियोजन तुम्ही करा, त्याशिवाय म्हणजे काय होईल ते दरवर्षीनुसार होईल. ठीक आहे. यावर्षी आपल्याला फार चांगले संकेत म्हणजे निनो इंडेक्स जे येत आहे ते ठीक येत आहे, परंतु निनो किती काही पॉझिटिव्ह आपल्यासाठी असून महाराष्ट्रावर त्याचा फारसा परिणाम कोणकोणत्या घटकानुसार असते ते आपण येणाऱ्या प्री मान्सून सीझनमध्ये जो सुरू झालेला आता त्यात बोलतच राहू. आता काही चक्रीवादळ निर्माण होतील.
चक्रीवादळाच्या पॅटर्नवर सुद्धा आपल्याला मान्सूनवर काय त्याचा बदल असतो, परिणाम असतो, हे लक्षात घ्यावं लागते. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. नुसतंच काही सॅटेलाईट इमेज पाहून तिथे पाऊस दिसतो म्हणून तिथे पाऊस येणार असं ते घडत नसते आणि लाँग टर्ममध्ये तर हे अगदीच घडत नसते. ठीक आहे, ह्या गोष्टीही आपल्याला लक्षात घ्याव्या लागेल. माझं नाव प्रकाश कामनकर आहे. Agri Power नावाचं यूट्यूब चॅनल आहे, Agri Power नावाचं फेसबुक पेज आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही मला फॉलो करा आणि काही प्रश्न असेल तर विचारा. विशेषतः मान्सून रिलेटेड काही टेक्निकल क्युरीज असेल तुमच्या, काही टेक्निकल प्रश्न असेल तर ह्या गोष्टी तुम्ही आता मांडा, म्हणजे जेणेकरून मी सुद्धा त्या दृष्टीने विचार करेल. तसं तर माझ्याकडे डेटा हा खूप जुना डेटा असतो, त्यात मी लिहिलेलं असते की नेमकं शेतकऱ्यांना कोणत्या वेळेस कोणत्या गोष्टीची वाट शेतकरी बघत असतात. तरीही काही नवीन गोष्टी असतात, कुठून नवीन बातम्या येत असतात, कारण मी ह्या बातम्या घेत नसतो. बरेचसे IMDचे रिटायर्ड शास्त्रज्ञ जे आहेत तेही बेसिकली शेतकरी घराण्यातून आहे आणि त्यांना असं वाटतं की शेतकऱ्याचं भलं व्हायला पाहिजे, तेही आफ्टर रिटायरमेंट शेतकऱ्यांसाठी काम करत आहे. परंतु ते बातम्या मला वेळ नसतो त्याच्यामुळे मी पाहत नाही, पण तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवा. ठीक आहे, त्यावरही आपण विश्लेषण करू आणि बोलू काय आहे ते. ठीक आहे, धन्यवाद.